खरा संवादा लक्षात घ्या पहाटे चार वाजता एक अस्वस्थ आत्मा राजकारणात एक अस्वस्थ आत्मा पहाटे चार वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात म्हणजे अमित शहाना भेटतात अस्वस्थ आत्मा पहाटे चार वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल तू पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची होतोय माझी कशी कोंडी केली जाते माझ्या माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय याच्यावर चर्चा झाली आणि ते असं म्हणत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो आता आम्ही काय करायचं मला मुख्यमंत्री करा, मुख्य करा। नाही त्यातलं एक विधान असं आहे की अमित शहा शिंदेना असं म्हणताय की आप बीजेपी मे मर्ज हो जाओ आपका क्लेम सीएम पद पर पद असं झालं नाही याचा इन्कार करावा वीर सावरकरांची शपथ घेऊन दुसरं कोणाशी सांगणार नाही बरं का ही चर्चा झाली नाही अशा प्रकारे हे त्यांनी सांगावं ना पण राऊत साहेब अमित शहा आणि शिंदे यांच्यातला हा संवाद आहे तो उघड कसा होतो बघा बऱ्याच गोष्टी उघड होत असतात जसं झेलन्सकी आणि ट्रम्प मधला संवाद उघड झाला तो प्रसार माध्यमांसमोर येतो ना ज्या गोष्टी बाहेर आणायच्या असतात ते मोठे राजकारणे आपोआप बाहेर आणतात नक्कीच आणतात या देशामध्ये दे असं होत आहे जगभरात असं होत असत याच्यापेक्षा वेगळा संवाद दोघांत होऊ शकतो का होऊ शकत नाही आणि तोच संवाद झाला आणि हा संवाद झालाय देवेंद्र साहेबांनाही माहिती आहे त्यांनीच सांगितलं असं म्हणतोय त्यांनाही माहित आहे की नक्की दोघांमधला संवाद काय आहे पहाटे चार वाजता एक अस्वस्थ आत्मा अतृप्त आत्मा जेव्हा भेटतो तेव्हा काय संवाद होऊ शकतो